तर तुम्ही चप्पल मारणार आणि आमच्या पायातही बूट आहेत आम्ही काय नामर्द झालो का रे असं म्हणत छगन भुजबळांनी पुन्हा एकदा मनोज जरांगेंना इशारा दिला तर भुजबळ वेडे झाले असून त्यांना वेळीच समज द्या असं प्रत्युत्तर मनोज आहे म्हणे आम्ही चप्पल मारणार आहोत त्यांना मारा दोन्ही मारा म्हणजे उपयोग होईल ना ने एक तुझ्याकडे नाही एक आमच्याकडे काय उपयोग त्याचा <laughs> आणि तु, तुम्ही चप्पल मारत काय आणि आमच्या ह्या लोकांच्या हातामध्ये पायामध्ये बूट आहेत ना रे बाबा आम्ही काय ना मर्द झालो का रे हे असलं पाग ती मी त्याच्यामुळे सरकारला सांगितलं होतं हे चपलाची कोयतेची कुराडीची भाषा करतंय याला समज द्या त्याला माहितच नाही मराठ्याच्या घरात काय ती तुझा दमधर हिशोब पुरा होणारी एकदा आरक्षण मिळू दे आमचा शांततेत लढा चाललेला आहे हिशोब पुरा होणार आहे